नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय लातूर यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि जी एकूण जागा आहे 13. तर याचा जो आवेदन अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा आहे, अर्ज पाठवताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा न्यायालय लातूरमध्ये एकूण 13 जागेसाठी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि याची अंतिम तारीख आहे 14 मे. सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. अर्ज भरण्याच्या अगोदर तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायचा. ठीक आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला हा जो अर्ज हा कशा प्रकारे भरायचा आहे आणि अर्जासोबत तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट पाठवू शकता. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला एक तर स्पीड पोस्टने पाठवायचा आहे किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 14 मे सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर पोस्ट पावतीसह म्हणजे तुम्हाला मित्रांनो अर्जासोबत पोस्ट पावती पण पाठवावी लागेल. ही पोस्ट पावती कशा प्रकारे पाठवायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तर या पेजवर पोस्ट पावतीचा उल्लेख केलेला आहे, पण या पेजवर पोस्ट पावतीचा उल्लेख केलेला नाही आहे. ठीक आहे, तरी तुम्हाला जर पोस्ट पावती पाठवायची असेल तर मी ती पोस्ट पावती कशा प्रकारे पाठवायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर ही जी माहिती आहे हे एक वेळा तुम्ही सविस्तर वाचून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, वेबसाईटवर जो अर्ज दिलेला आहे तो अर्ज डाउनलोड करून भरायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी नोंदणी क्रमांक विचारलेला आहे, हा ऑफिशियल यूज आहे, यामध्ये तुम्हाला काहीच भरायचं नाही, कोरं सोडून द्यायचं. आणि या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकावा लागेल आणि फोटोवर सही, अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे, अशा प्रकारे सही करायची, अर्धी सही फोटोवर आणि अर्धी सही फोटोच्या खाली. नंतर बघा, तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी विचारलेलं आहे, तर पूर्ण नाव तुमचं लिहायचं. ठीक आहे, संपूर्ण नाव विचारलेलं तर संपूर्ण पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल. नंबर 2, पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता पिनकोडसह. तर मित्रांनो, पत्रव्यवहार ज्या ठिकाणी तुम्हाला एक्झामचं कॉल लेटर वगैरे येणार आहे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहावा लागेल, पिनकोड सहित लिहायचा. नंतर कायमस्वरूपी पत्ता पिनकोड सहित. तर मित्रांनो, पत्रव्यवहाराचा पत्ता आणि कायमस्वरूपी पत्ता एकसारखा असेल तर दोन्ही पत्ते या ठिकाणी एकसारखे लिहू शकता. जर कायमस्वरूपी पत्ता तुमचा वेगळा असेल तर या ठिकाणी वेगळा पत्ता टाकू शकता. जो आधार कार्डवर तुमचा जो पत्ता असते तो कायमस्वरूपी असते, तो या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि पत्रव्यवहाराचा म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला कॉल लेटर पाहिजे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा. तर नंबर 4, या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रीयत्व विचारलेलं आहे तर या ठिकाणी भारतीय करायचं. नंबर 5, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, या ठिकाणी होय करायचं, नाही असा क्रॉस करून टाकायचा. होईवर असं टिक करायची अशी आणि नाही असा क्रॉस करून टाकायचा. नंबर 6, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. ठीक आहे. नंबर 7, या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID टाकावं लागेल. जर तुमच्याकडे ईमेल ID असेल तर या ठिकाणी टाकायचा, नसेल तर काही फरक पडत नाही, असेल तर टाकून द्यायचा.
नंबर 8, या ठिकाणी तुम्हाला लिंग टाकावं लागेल. पुरुष असेल तर पुरुष करायचं, स्त्री असेल तर स्त्री करायचं. नंबर 9, या ठिकाणी तुम्हाला धर्म किंवा जात विचारलेली आहे, तर तुम्ही धर्म किंवा जात या ठिकाणी टाकू शकता. अगोदर धर्म करायचा आणि ऑब्लिक करून तुम्ही आपली जात टाकू शकता. धर्मही टाकून द्यायचा आणि कंसात तुम्ही आपली जात टाकून द्यायची, जे काही जात असेल तुमची या ठिकाणी टाकून द्यायची. नंबर 10, तर या ठिकाणी तुम्हाला जातीचा प्रवर्ग विचारलेला आहे. ठीक आहे, SBC, SC, ST, VJ जे काही असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकायचं. समोर इंग्लिशमध्ये टाकायचं आणि कंसात मराठीमध्ये टाकायचं. ठीक आहे, आता SBC आहे तर याचं मराठीत विमा प्रवर्ते, जर SC असेल तर अनुसूचित जाती करायचं, ST असेल तर अनुसूचित जमाती करायचं. जे काही तुमचं प्रवर्ग असेल इंग्लिश करायचं समोर आणि कंसात मराठीमध्ये टाकून द्यायचं. ठीक आहे, तर 11मध्ये तुम्हाला जन्मतारीख विचारलेली आहे, तर या ठिकाणी जन्मतारीख टाकायची. तर मित्रांनो 12 बघा, जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय. तर मित्रांनो जाहिरात तारीख या ठिकाणी 19 एप्रिल दिलेली आहे. तर 19 एप्रिलला तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला काढावं लागेल. तर तुम्ही एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून ही जन्मतारीख काढायची. 29 एप्रिल 2024 रोजी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून ही जन्मतारीख काढायची. नंबर 13, उमेदवार विवाहित आहे का? होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. होय असेल तर होयवर असं टिकमार्क करायचे आणि नाही असा क्रॉस करून टाकायचा. नंबर 14, हयात असलेल्या मुलांची संख्या. तर मित्रांनो तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्हाला मुलांची संख्या या ठिकाणी लिहावं लागेल. तुम्हाला मूलबाळ असेल तर याची संख्या या ठिकाणी लिहायची. 1 असेल तर 1 करायचं, 2 असेल 2 करायचं. नंबर 15, 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. तर मित्रांनो 28 मार्च 2005 नंतर लक्षात ठेवायचं, 28 मार्च 2005 नंतर जेवढा काही मुलांचा जन्म झालेला असेल त्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. जसं मी 1 लिहिलं आहे, तुम्ही 1 असेल तर 1 लिहायचं, 2 असेल 2 लिहायचं. ठीक आहे, त्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. तर फक्त लक्षात ठेवायचं, 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या या ठिकाणी लिहायचं. नंबर 16, अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का? असल्यास न्यायालयाचे नाव पदनाम लिहायचे. ठीक आहे, असेल तर काय तुमची माहिती या ठिकाणी लिहू शकता, नाही तर डॅश डॅश करून टाका सर्व. ठीक आहे, या ठिकाणी न्यायसंस्थेत कार्यरत असलेल्या नातेवाईकाचे संपूर्ण तपशील असेल तर टाकायचं, नाही तर डॅश करून टाकायचं. 18, शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास कार्यालयाचे नाव व नेमणुकीची तारीख असेल तर तुमची माहिती भरू शकता, नाही तर डॅश करून टाकायचं. ठीक आहे, या ठिकाणी पण वाचून घ्यायचं, असेल तर होय करायचं, नसेल तर डॅश करून टाकायचं. 20 बघा, उमेदवार दिव्यांग आहे काय? तर दिव्यांग असेल तर होय करायचं आणि तुमचा जो अपंग दाखला या ठिकाणी तुम्हाला अर्जासोबत जोडावा लागेल. ठीक आहे, नसेल तर नाही करून टाकायचं.
नंतर बघा 21 अवगत असलेल्या भाषा. तर तुम्हाला मराठी, इंग्रजी जे काही भाषा येत असेल ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. तिन्ही लिहू शकता किंवा मराठी हिंदी लिहू शकता किंवा मराठी पण लिहू शकता. तुम्हाला जे काही भाषा येत असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. शक्यतो मराठी हिंदी या ठिकाणी टाकून द्यायची. तर बघा मित्रांनो, 22 शैक्षणिक अर्हता. तर लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे जे मार्कशीट असेल त्याची शैक्षणिक अर्हता या ठिकाणी टाकायची. समजा तुमच्याकडे चौथीची असेल तर तुम्ही चौथीची टाकू शकता, सातवीची असेल सातवीची टाकू शकता, बारावीची असेल तर बारावीची टाकू शकता. जे तुमच्याकडे मार्कशीट असेल त्याची माहिती या ठिकाणी भरायची. फक्त लक्षात ठेवायचं, मार्कशीट असेल तरच माहिती भरायची, नसेल तर नाही भरायची. ठीक आहे. समजा माझ्याकडे 10वी 12वी ग्रॅज्युएशनची मार्कशीट आहे, चौथी सातवीची नाही आहे, तर मी ती माहिती या ठिकाणी भरलेली नाही आहे. तुमच्याकडे जे मार्कशीट असेल त्याचीच माहिती या ठिकाणी भरायची. ठीक आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्ही 10वी करू शकता. कोणत्या मंडळातून तुम्ही 10वी पास झाले त्या मंडळाचं नाव लिहायचं. समजा नागपूर, अमरावती, पुणे जे काही मंडळ असेल त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं. कोणत्या वर्षी तुम्ही उत्तीर्ण झाले वर्ष टाकायचं आणि टक्केवारी या ठिकाणी टाकायची. मित्रांनो, हे संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्ही मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून भरायची. तसंच 12वीचं पण करायचं, कोणत्या मंडळातून पास झाले, कोणत्या वर्षी पास झाले, टक्केवारी. तसंच ग्रॅज्युएशन BA BCom जे काही झालं असेल ते या ठिकाणी टाकायचं. BA टाकलं मी तर मंडळाचं नाव, वर्ष उत्तीर्ण आणि टक्केवारी. ठीक आहे. जर तुमच्याकडे चौथीचे मार्कशीट असेल, सातवीची मार्कशीट असेल तर तुम्ही हे टाकू शकता. जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशनपर्यंत मार्कशीट असेल तुम्ही 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनचं या ठिकाणी टाकून द्यायचं. जर तुमच्याकडे फक्त सातवी आणि दहावीचं असेल तुम्ही सातवी आणि दहावीच टाकू शकता. जर तुमच्याकडे चौथीचीच असेल फक्त तर तुम्ही फक्त चौथीचे पण या ठिकाणी टाकू शकता. जे काही शैक्षणिक अर्थ असेल ते टाकू शकता. ठीक आहे. कारण याची जी पात्रता मागितली आहे फक्त सदृढ शरीर STच मागितलं आहे, बाकीची पात्रता काही मागितलेली नाही आहे. म्हणून तुमचं जे काही एज्युकेशन झालं असेल ते व्यवस्थित भरायचं. फक्त माहिती टाकताना एवढं लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे जे मार्कशीट आहे तेच माहिती या ठिकाणी टाकायची. मार्कशीट असणे गरजेचं आहे, अंदाजे काही टाकायचं नाही. नंतर अनुभव, तुमच्याकडे जर अनुभव असेल तर अनुभव या ठिकाणी टाकावा लागेल तुम्हाला. अनुभव आलेला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर अनुभव ज्या ठिकाणी काम करता त्या संस्थेचं नाव आणि पत्ता टाकायचा व्यवस्थित पूर्ण, आणि कोणत्या दिनांकाला तुम्ही जॉईनिंग केलं हे या ठिकाणी टाकायचं, कोणत्या दिनांकापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काम केलं हे या ठिकाणी टाकायचं, आणि एकूण काम केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस काम केलं हे या ठिकाणी पूर्ण टाकायचं. ठीक आहे. जर तुमच्याकडे इतर विशेष अर्थ असेल तर या ठिकाणी टाकू शकता. MSCIT वगैरे झालं असेल, आणखी काही तुमचं टेक्निकल एकांत काही केलं असेल तुम्ही इतर विशेष अर्हतामध्ये तुम्ही टाकू शकता. मित्रांनो, हे 25 जे आहे हे खटल्याबाबत आहे, हे वाचून घ्यायचं, नाही तर या ठिकाणी सर्व नाही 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 करून टाकायचं, हो असा क्रॉस करून टाकायचा. ठीक आहे. तर मित्रांनो 26मध्ये या ठिकाणी तुम्हाला समोर नाही करून टाकायचं, या ठिकाणी जागा दिलेली नाही नाही लिहायसाठी, तर तुम्ही यासमोर नाही असं पेनानं लिहून टाकायचं. ठीक आहे. या ठिकाणी MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमस्वरूपी प्रतिबंधित केले आहे का? तर या समोर ठिकाणी नाही करायचं, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. समोर असं पेनानं नाही लिहून टाकायचं. या ठिकाणी जागा दिलेली नाही आहे तर या तुम्ही पेनानं या ठिकाणी नाही लिहायचं.
27 बघा, 27 महत्त्वाचं आहे. उमेदवाराला चारित्र्य दाखले दिलेल्या व्यक्तीचे नावे, पत्ता. ठीक आहे, तुम्हाला जे उमेदवार दोन चारित्र्य दाखले देणार आहे त्याचे दोघांचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. तुम्हाला दोन चारित्र्य दाखले या ठिकाणी पाठवायचे आहे. ते त्यांचं नाव लिहायचं, कंसात कोणत्या पदावर ते टाकू शकता तुम्ही आणि खाली त्याचा पत्ता लिहायचा. तसंच दुसऱ्या व्यक्तीचं नाव लिहायचं, कोणत्या पदावर आहे, काय करतं ते कंसात तुम्ही टाकू शकता आणि खाली त्याचा पत्ता लिहायचा. तर या दोन व्यक्ती जोडून तुम्हाला दोन चारित्र्य दाखले घेऊन पाठवायचे आहे. ते कशा प्रकारे भरायचे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहो. ठीक आहे मित्रांनो, ते संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि या ठिकाणी तारीख टाकायची, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आणि खाली सही करायची. ठीक आहे, किंवा वर सही केली आणि खाली पूर्ण नाव टाकलं तरी चालेल. ठीक आहे, आता हे महत्त्वाचं आहे बघा. तर मित्रांनो, अर्जासोबत तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट जोडू शकता? तर तुम्ही शैक्षणिक अर्हतामध्ये जे काही भरलेले आहे त्याची संपूर्ण मार्कशीट जोडायची, स्वतःच्या सही करायची. ठीक आहे, मार्कशीटवर स्वतःची सही करायची. नंतर कास्ट सर्टिफिकेट जोडणे गरजेचं आहे. TC तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे किंवा तुम्ही TCच्या जागी आपलं जन्म दाखला पण जोडू शकता. आधार कार्ड तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. तर अनुभव असल्याची माहिती भरली असेल अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला जोडणे गरजेचं आहे आणि डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. ठीक आहे, हे जे विद्यार्थी डॉक्युमेंट आहे मित्रांनो, कॉमन डॉक्युमेंट आहे, हे तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. आणि महिला उमेदवार जे आहे त्याच्या जर नावामध्ये काही बदल असेल तुम्ही विवाह नोंदणी प्रमाणपत्र पण या ठिकाणी जोडू शकता. ठीक आहे, हे संपूर्ण तुम्ही अर्जासोबत जे जे डॉक्युमेंट पाठवणार आहे हे संपूर्ण डॉक्युमेंटची यादी या ठिकाणी लिहायची आणि संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे हे सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे, म्हणजे संपूर्ण झेरॉक्स प्रतीवर स्वतःची सही करायची. ठीक आहे, झेरॉक्स डॉक्युमेंट पाठवायचे या ठिकाणी, ओरिजिनल डॉक्युमेंट नाही पाठवायचे, झेरॉक्स डॉक्युमेंट पाठवायचे आणि खाली स्वतःची सही करायची. नमुना प्रतिज्ञापत्र कशा प्रकारे भरायचं आहे तर ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं, या ठिकाणी तुमच्या वडिलाचं नाव लिहायचं. ठीक आहे, तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव आणि तुमचं वय या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं वय, तुमचा पत्ता आणि ठीक आहे इथपर्यंत भरायचं. जर तुमचं लग्न झालं असेल तर पुढील माहिती भरायची, नसेल झालं तर हे जे या ठिकाणी जे संख्या विचारलेली आहे या ठिकाणी लागू नाही, लागू नाही करायचं. जर तुमचं लग्न झालं नसेल तरच लागू नाही, लागू नाही करायचं, असेल तर पुढील माहिती कशा प्रकारे भरायची सांग बघा. मी सफाईगार या पदासाठी माझा अर्ज सादर केला आहे. आज रोजी मला तुम्हाला या ठिकाणी मुलांची संख्या लिहावं लागेल. ठीक आहे, जेवढे काही मुलं असेल तुम्हाला या ठिकाणी संख्या लिहावं लागेल. नंतर 28 मार्च 2005 नंतर लक्षात ठेवायचं, तर 28 मार्च 2005 नंतर किती मुलांना तुम्ही जन्म दिलेला आहे त्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. ठीक आहे, जर 28 मार्च 2005 नंतर जेवढ्या काही मुलाला तुम्ही जन्म दिलेला आहे, जेवढे काही मुलं तुम्हाला झालेली आहे त्यांची संख्या या ठिकाणी लिहायची आणि समोर त्यांची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, एक असेल तर एकाची जन्मतारीख टाकायची, दोन मुलं असेल दोघांची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, या ठिकाणी मुलांची संख्या जेवढे काही तुम्हाला मुलं आहे सध्या ती संख्या या ठिकाणी लिहायची आणि 28 मार्च 2005 नंतर जेवढे काही मुलांना तुम्ही जन्म दिलेला असेल त्याची संख्या या ठिकाणी टाकायची आणि त्याची जन्मतारीख समोर लिहायची. मी या ठिकाणी जन्मतारीख लिहिलेली नाही आहे, तुम्ही लिहायची. या ठिकाणी स्थळ टाकायचं, या ठिकाणी तारीख टाकायची, या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आणि खाली सही करायची. वर सही खाली नाव लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, तशा प्रकारे तुम्हाला प्रतिज्ञापत्र भरायचं आहे. नंतर आहे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र. तर मित्रांनो, असे तुम्हाला हे दोन भरावं लागणार आहेत. तर तुम्हाला हे दोन व्यक्तीजवळून घ्यायचे. आपण जे नावं लिहिलेली आहे त्याच दोन व्यक्तीजवळून हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला भरून घ्यायचे आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, हे तुम्हाला पोलीस स्टेशनमधून आणायची गरज नाही आहे. हे तुम्ही तुमच्या घराजवळचे कोणतेही दोन प्रतिष्ठित व्यक्तीपासून ते घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, हे कशा प्रकारे भरायचे. तर या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, या ठिकाणी तुमचा पत्ता येणार आहे, तालुका, जिल्हा आणि येथील रहिवासी असून मी त्यांना म्हणजे जो तुम्हाला हे प्रमाणपत्र देणार आहे त्याची ओळख आणि तुमची ओळख किती वर्षाची आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे, तुम्ही 10, 8, 9, 5 कितीही टाकू शकता. त्याची वर्तणूक चारित्र्य चांगले आहे, सबब हे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. ठीक आहे, हे तुम्हाला त्या व्यक्तीजवळून भरून घ्यावं लागेल. या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, तुमचा पत्ता, वर्तणूक प्रमाणपत्र देणाऱ्याची ओळख आणि तुमची ओळख किती वर्षापासून आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी स्थळ येणार आहे त्यांचं, त्यांचा दिनांक ज्या दिवशी तुम्ही प्रमाणपत्र घ्याल त्याची वर सही घ्यायची, कोणत्या पदावर आहे, शिक्का असेल तर शिक्का घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी, त्यांचा पत्ता लिहायचा आणि मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. ठीक आहे, मोबाईल क्रमांक टाकणे गरजेचं आहे, पत्ता टाकणे गरजेचं आहे. हे दुसरं प्रमाणपत्र हे पण तुम्हाला अशाच प्रकारे भरावं लागेल. तुमचं नाव या ठिकाणी येणार आहे, तुमचा पत्ता या ठिकाणी येणार आहे, तुमची ओळख किती वर्षापासून आहे हे या ठिकाणी येणार आहे, स्थळ, दिनांक, त्यांचं नाव, कोणत्या पदावर ते कन्सर्ट टाकून द्यायचं, शिक्का शिक्का घ्यायचा तुम्ही त्यांचा, त्यांचा पत्ता खाली आणि खाली त्यांचा मोबाईल नंबर. ठीक आहे, असे दोन प्रमाणपत्र तुम्हाला घ्यावं लागेल. जे आपण नावं लिहिलेले आहे त्यांच्याचकडून हे दोन दाखले भरून पाठवायचे आहे. ठीक आहे, नंतर घोषणापत्र पण मित्रांनो तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. ठीक आहे, या ठिकाणी दिनांक, ठिकाण, तुमची सही आणि खाली तुमचं नाव. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा अर्ज संपूर्ण भरायचा आहे. फक्त यामध्ये महत्त्वाचं असंच की तुम्ही जे चारित्र्य दाखले घेता हे व्यवस्थित घ्यायचे, चांगल्या प्रतिष्ठित व्यक्तीपासूनच घ्यायचे. ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, सरपंच, आणखी कोणी प्राध्यापक, शिक्षक कोणी असेल, वकील वगैरे, MBBS doctor, सरकारीवाला, त्यांच्यापासूनही तुम्ही दोन चारित्र्य प्रमाणपत्र घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं असेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा. तर मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट लावाल ते सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची खाली, कारण सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सही करून तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट पाठवायचे आहे. आणि तुम्ही ज्या पॉकेटमध्ये अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदाकरिता अर्ज, लक्षात ठेवायचं. तर पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदासाठी अर्ज, उजव्या साईडने त्यांचा पत्ता राहणार आहे आणि डाव्या साईडने तुमचा पत्ता राहणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो लिफाफा आहे ह्या लिफाफा तुम्हाला कशा प्रकारे भरला गेला पाहिजे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारे हा भरला गेलेला पाहिजे. आणि तुम्हाला या ठिकाणी पोस्टपावती पण पाठवायची आहे. लिफाफ्यासोबत तुम्हाला पोस्टपावती मागितलेली आहे जाहिरातीमध्ये. आता ही पोस्टपावती कशा प्रकारची असते तुम्ही हे स्क्रीनवर पाहू शकता. पोस्टात जायचं, त्यांना पोस्टपावती मागायची, ती पोस्टपावती तुम्हाला देणार आहे.
तर ही पोस्टपावती पण तुम्हाला भरून पाठवावं लागेल. तर पोस्टपावतीची जी पुढील बाजू आहे, तर पुढील बाजू जी आहे त्या पुढील बाजूवर त्यांचा पत्ता तुम्हाला टाकावा लागेल. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पोस्टपावती कशा प्रकारे भरल्या गेली पाहिजे. तर पुढील बाजूला त्यांचा पत्ता राहणार आहे आणि जी मागची साईड आहे, मागच्या साईडवर तुमचा पत्ता टाकून ते लिफाफ्याच्या मागं टाचून द्यायचं. ठीक आहे. लिफाफ्याला कशा प्रकारे टाचल्या गेली पाहिजे तुम्ही हे स्क्रीनवर पाहू शकता. पोस्टपावती जी आहे तुम्हाला पोस्टामध्ये मिळून जाईल. पोस्टपावतीच्या समोरून त्यांचा पत्ता राहील, पोस्टपावतीच्या मागं तुमचा पत्ता राहील पिनकोड सहित. ठीक आहे. आणि पोस्टपावती जे लिफाफ्याच्या एका साईडनं टाचून द्यायची. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि पॉकेट आहे कशा प्रकारे भरायचे. तर काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.